नमस्कार मित्रांनो, पारू तीन सप्टेंबर प्रोमध्ये पारू सकाळी उठते, आंघोळ करून तुळशीला पाणी घालते आणि म्हणते, देवा तू मला लई चांगले दिवस दाखवले बघ. ती आता तुळशीला प्रदक्षिणा घालते आणि पुन्हा रूममध्ये जाते. तर आदित्य गाढ झोपलेला असतो. ती जाते आणि स्माईल करून त्याच्याकडे बघत असते आणि मनात म्हणते, आदित्य सर, असं वाटलं नव्हतं मला तुमची बायको म्हणून राहण्याचं सुख एवढ्या लवकर मिळेल. ती आदित्यच्या पायाशी बसते, त्याच्या पाया पडत म्हणते, मला हे दिवस मनसोक्त जगून घेऊ द्या. ती आता हात जोडून नमस्कार करते, पदर खोचते आणि जायला लागते. पण तिच्या स्पर्शाने आदित्यला जाग येते. तो उठतो आणि म्हणतो, पारू तू आत्ता माझ्या पायाजवळ काही करत होतीस का? पारू जराशी घाबरते आणि खाली बघायला लागते. आदित्य म्हणतो, पारू मी काय म्हणतोय? सकाळी प्रीतम उठतो आणि बघतो त्याच्या अंगावर रग असतो. तो म्हणतो, अरे रात्री झोपताना माझ्या अंगावर पांघरून नव्हतं, आता कुठून आलं? जरासा विचार करून म्हणतो, प्रिया मॅडम त्याच रात्री मला खिडकीतून बघत होत्या, त्यांनीच हे माझ्या अंगावर टाकलं असणार. पण हे काय, ते इथे आल्या आणि मला जाग पण नाही आली. अरे यार, प्रिया मॅडम पण ना मला उठवायचं ना, मस्त चांदण्या रात्रीत प्रेमाच्या गप्पा मारत बसलो असतो. तसं पण आम्हाला बघायला ह्या गोठ्यात कोण येणार? ते दादासाहेब तर धाराढूर झोपले असतील. तो समोर बघतो, सगळे जनावर असतात. तो म्हणतो, अरे यार आता हा गोठा साफ करायचा, शेण काढायचं, हे सगळं कसं करायचं? आणि मुख्य म्हणजे धारा कशा काढायच्या? आता काय करू मी, कुणाची मदत घेऊ? पारू उठली असेल का? पुन्हा हसत म्हणतो, नवरा बायको त्यांचं तर काय झालं असेल. पण पारू आता तुझ्या मनासारखं होणार. पण चला प्रीतम किर्लोस्कर धारा काढायला. आता प्रेमामध्ये येणार प्रीतूची मजा हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.